गेले अनेक दिवस प्रतीक्षा असलेले दोडामार्ग तालुक्यातील तिलारी' धरण ओव्हरफ्लो झाले आहे. येथील धरणाच्या चारही दरवाजामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तसेच येथील उन्नई बंधारा जो आहे या बंधाऱ्याच्या सातही दरवाजामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या दोन्ही बंधाऱ्यातून जे पाणी सोडले जाते यातील पुच्छ कालव्याद्वारे हे पाणी तिलारी नदीला सोडले आहे. त्यामुळे तिलारी नदीच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झाल्याचे आज चित्र पाहावयास आले मिळाले आहे. याच पार्श्वभूमीवर आज तिलारी पाटबंधाऱ्याचे कार्यकारी अभियंता जाधव यांनी आज तिलारी धरणाला भेट दिली आहे. तसेच या ठिकाणी असलेले अधिकारी कर्मचारी यांना देखील आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत. यावेळी ते बोलताना म्हणाले आहे की येथील नदीकाठच्या गा गाव जे आहेत येथील लोकांना किंवा शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे त्यांनी व नदीपात्रात कोणीही उतरू नये, तसेच आपली शेतीची कामे करताना देखील आवश्यक आपली काळजी घेऊनच या ठिकाणी कामे करावी असे त्यांनी आवाहन देखील या ठिकाणी केलेलं आहे. तर तिलारी धरण धरणाबाबत याही पुढच्या अपडेट आप आम्ही तुमच्यापर्यंत देत राहू. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.